नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अ, आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या एन पी के मास या प्रॉडक्टबद्दल. हा जो एन पी के मास हा प्रॉडक्ट आहे, तुम्ही सर्व प्रकारच्या पिकांना नत्र, स्फुरद आणि पालाश याचा अपटेक करण्यासाठी वापरू शकता. स्पेशली कुठल्याही पिकाची जर स्टार्टिंगची स्टेज असेल, स्टार्टिंगची म्हणजे नुस- नुकता रोपं लावले आहेत, त्याच्यानंतर उसाला बीज प्रक्रिया असेल, उसाला अळवणी असेल, तर असल्या त्याच्यामध्ये तुम्ही एन पी के मास ह्या प्रॉडक्टचा आपला उपयोग करू शकता. आता फक्त हे मुळासाठी किंवा अ, पहिल्यांदाच लावताना उपयोगी आहे असं नाही आहे, तर पिकाची ज्यावेळी वाढ होत असते त्यावेळी ब्रांचिंग सुटण्यासाठी जो तुम्हाला एक फॉर्म्युला लागतो तो म्हणजे आपला हा एन पी के मास आहे. ह्याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाशे जीवन असतो, जेणेकरून ॲटोमॅटिक नत्र, स्फुरद आणि पालाशे अपटेक वाढल्यामुळे काय ते ऊसाची हाईट वाढणे, त्यानंतर उसाला उसाचा अं, जे फुटवे आहेत ते फुटवे येणे, त्याच्यानंतर उसाची जी पानं आहेत ते पानं जाड होणे, जे बेसिक बेसिक बदल जे आहेत ते तुम्हाला ह्या प्रॉडक्टमुळे होत असतात. तसंच फक्त उसामध्ये हा प्रॉडक्ट वापरता येतो का, असं काही नाही आहे. कुठल्याही पिकाला ज्यावेळी तुम्हाला फुटवे आणायचे आहेत, जसं फळबागा स्पेशली असतील, तर त्याच्यासाठी तुम्ही हे नक्कीच उपयोग करू शकता. जसं की, उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर केळीच्या पिकाला देऊ शकता, त्यानंतर डाळिंबाच्या, पेरूच्या, सगळ्या प्रकारच्या पिकांना जे आहे तर तुम्ही याचा उपयोग करू शकता. आणि स्पेशली आम्ही हा प्रॉडक्ट कशासाठी देतोय, तो फळबागासाठी देतोय. आणि ऊसासाठी जे एन पी के आहे ते N P K C five X आहे. आणि जे बाकीचे जे पिकं आहेत तुमचे, कुठलंही पीक असू दे, जसं ऊसाला पण हा चालतोच, पण त्याशिवाय कुठलंही बाकीचं पीक असेल, जसं अं, जसं मी मगाशी म्हणलो की फळबागा असतील, अं, द्राक्षे असेल तुमचं समजा, कुठल्याही पिकाला फुटवा फोडण्यासाठी सगळ्यात जबरदस्त प्रॉडक्ट आहे. मिरची असेल, मिरची स्पेशली मिरची, डब्बू मिरची असेल, टोमॅटो असेल, अं, त्याच्यानंतर अं, असं कुठलंही भाजीपाला जरी असेल तरी तुम्ही ह्याला हा वापरू शकता. एक किलोचं पॅकेट असतं ते तुम्हाला डेक्स्ट्रोज, लिक्विड आणि टाल्क पावडर ह्या तिन्ही गोष्टीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता. थोडक्यामध्ये हा एक एन पी के कन्सोर्टिया आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे एन पी के कन्सोर्टिया कधी कधी वापरू शकता. खतं वापरली की त्याच्यानंतर हा तुम्ही दहा पंधरा दिवसांना वापरल्यानंतर जे काही खतं टाकले ते खतांचा अपटेक करण्यासाठी तुम्हाला हा प्रोडक्ट मदत करू शकतो..